महाराष्ट्रात मान्सून सक्रिय. आज कुठे कुठे अलर्ट, कुठे रेड अलर्ट, कुठे येलो अलर्ट, कुठे ऑरेंज अलर्ट. तर आपल्या जिल्ह्याची स्थिती काय आहे? तर महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झाला असून राज्यातील अनेक ठिकाणी पावसाचा अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. विशेष जळगाव जिल्ह्यातही आज जोरदार पावसाचा अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. रविवारी आणि सोमवारी कोकणातील सर्व जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तसेच मध्य उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भासाठी दोन दिवस ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर मुसळधार पावसाचा इशारा म्हणजे रेल रेड अलर्ट कोणकोणत्या जिल्ह्याला देण्यात आलेला आहे हे आपण पाहूया. तर रेड अलर्ट रत्नागिरी जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर येलो अलर्ट मुंबई, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, विजय या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विजासह वादळी पावसाची शक्यता म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.